भारतीय अर्थव्यवस्था असो, पत्रकारिता असो किंवा अन्य कोणतंही क्षेत्र असो, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वच क्षेत्रात महत्त्वाचं योगदान होतं, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, ठाणे प्रगतिक पत्रकार सामाजिक संस्था आणि ठाण्यातील पत्रकारांच्या वतीनं ठाणे महापालिकेतील पत्रकार कक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे जागतिक स्तरावरचं आहे. त्यांचं काम हे विशिष्ट समाजापुरतं नसून त्यांनी सर्वच स्तरातील नागरिकांसाठी काम केलंय. पत्रकारिता, अर्थव्यवस्था, कायदेमंडळ अशा सर्वच क्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान असून त्यांचे विचार हे सर्वच समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं संदीप माळवी यांनी सांगितलं. ठाण्यातील पत्रकारांच्या वतीनं यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळेला पत्रकार विनोद राय, प्रवीण सोनावणे, यतीन पवार, दीपक कुरकुंडे, गणेश कुरकुंडे, अमर राजभर, गणेश जाधव, उमेश वांद्रे, राजा शेटकर, संदीप खर्डीकर, नितीन दुधसागर, प्रफुल्ल गांगुर्डे, प्रवीण कामत उपस्थित होते.